आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात रविवारी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ भव्य मिरवणुकीचे आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सवाचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांची पत्रकार परिषदेत माहिती. कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती कोल्हापूर यांच्या वतीने क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ विविध चित्ररथांसहित कोल्हापुरात रविवारी वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले की ही मिरवणूक बिंदू चौक, शिवाजी पुतळा, महानगरपालिका, सी पी आर रुग्णालय, दसरा चौक मार्गे काढण्यात येणार असून या मिरवणुकीचे बिंदू चौकात विसर्जन झाल्यानंतर सायंकाळी सहा वाजता थोर विचारवंत संघमित्र प्राध्यापक सुकुमार कांबळे यांची जाहीर सभा होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे उपस्थित राहणार आहेत. ही मिरवणूक डॉल्बी विरहित होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सवाचे उपाध्यक्ष बाजीराव नाईक, कोषाध्यक्ष सुकुमार कोठावडे, उपाध्यक्ष अविनाश शिंदे, सदस्य उषा गवंडी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी प्रेमानंद मौर्य, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती संयुक्त जयंती समारोह समिती कोल्हापूर. या समितीच्या वतीनं दिनांक चौदा एप्रिल ते वीस एप्रिल अखेर विविध कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं कोल्हापूरच्या बिंदू चौक या ठिकाणी केलेला आहे. चौदा तारखेपर्यंतचे कार्यक्रम संपल्यानंतर आता महत्त्वाचा म्हणजे एक असं वीस तारखेला मध्यवर्ती संयुक्त जयंती समितीच्या वतीनं बिंदू चौकामधून महानगरपालिका, दसरा चौक आणि पुन्हा बिंदू चौक अशा पद्धतीने भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ एका महत्त्वाच्या अशा विषयाला न्याय देण्यासाठी आणि लोकांना हा प्रबोधनाचा भाग समजण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. भव्य मिरवणूक ह्या महामानवांची त्या दिवशी आम्ही काढणार आहे, फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. तर या रॅलीच्या निमित्तानं त्याच्यामध्ये विविध आकर्षक च चित्ररथ देखील त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. या रॅलीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सन्माननीय विचारवंत सहभागी होणार आहेत. ही रॅली संपल्यानंतर बिंदू चौकामध्ये सहा साडेसहा वाजता आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ मार्गदर्शक तथा विचारवंत, सुप्रसिद्ध व्याख्याते सन्माननीय सुकुमार कांबळे सरांचं या ठिकाणी आम्ही व्याख्यान ठेवलेलं आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय साळेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हा कार्यक्रम प्रबोधनात्मक असा फुले आंबेडकरी चळवळीची जी दिशा आहे त्या संदर्भामध्ये सुकुमार कांबळे सरांचे त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. तर आपणास एक नंबर विनंती आहे की या उपक्रमामध्ये आपण देखील याच्यामध्ये आपला सहभाग देऊन या वृत्ताला सर्वदूरपर्यंत प्रसारित करण्यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.